नमस्कार, मी अभिजित टोणगावकर. वाचन संस्कार या व्हॉट्सॲपवरच्या एका चॅनलवरचा एक लेख आला आहे, Madhali, साधना डोंगरे यांचा लेख आहे, तो वाचायचा आज विचार आहे. वाचन संस्कारचा उद्देश छान आहे, नवीन पिढीत वाचनाची आवड निर्माण करणं, संस्कारशील आणि विचारप्रवृत्त समाज तयार करणं, आणि ते सुद्धा उत्तमोत्तम साहित्यात साहित्यातून, असा त्यांचा काहीतरी विचार आहे. तर त्याच्यावरचा हा लेख मधली सुंदर आहे गोष्ट. साधना डोंगरे यांनी कथा विश्व नावाच्या गोड कथांचं एक अनोखे विश्व नावाचं एक पुस्तक लिहिलं आहे, त्याच्यातला हा लेख असावा. माई, दोन वाट्यांचा भात आणि एका वाटीचं वरण टाकू ना? नेहमीप्रमाणे आई म्हणजे अलकाच्या सासूबाईंनी त्यांच्या सासूबाईंना माईंना विचारलं. अलकाला नवल वाटे, रोज रोज काय तेच विचारायचं, हे करू का आणि ते करू का, असं करू का तसं करू. म्हणजे एकतर माईंना ऐकायला येत नाही आणि आईंना का बोलायचं असतं त्यांच्याशी कोणास ठाऊक, पण कुठलीही गोष्ट त्यांना कळेपर्यंत सांगत बसतात. माईंना ऐकण्याचा थोडा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे नाहीच कळली तर लिहून सांगतात, पण सांगतात. माई म्हणजे अलकाच्या आजी सासूबाई, अतिशय हुशार, त्या काळच्या ग्रॅज्युएट वगैरे. आता वय एक्क्याऐंशी. लवकरच सहस्रचंद्र दर्शन सोहळा करायचा त्यांचा विचार होता. आणि आई म्हणजे अलकाच्या सासूबाई. म्हणजे घरात अशा दोन दोन सासवा, पण अलकाला सासूरवास अजिबात नव्हता. ती उलट मजेतच असायची. कारण आई काही म्हणाल्याचं म्हटल्या तर माई तिची बाजू घ्यायच्या आणि माई ओरडल्या तर आई सावरायला असायच्याच. घरातले तिघेही पुरुष म्हणजे आम्हा तिघींचे नवरे, तसे मितभाषीच. आधी घरात पिढीजात सावकारी आणि नंतर बाबा आणि आशिषची नोकरी, त्यामुळं बंगला, गाडी सगळीच एकंदर सुबत्ताच होती. तीन पिढ्या घरात आनंदानं नांदत होत्या. अलकाची मात्र बऱ्याचदा या विचारणे प्रकरणावरनं चिडचिड व्हायची, कारण तिच्या घरी न तिला विचारायची सवय होती न सांगायची. त्यामुळे एकदा अलकानं म्हटलंच, आई रोज रोज काय होतेच विचारायचं, मला कळतं ना किती लागतं ते, मग तुम्हाला तर नक्कीच कळतं ना. त्यावर आईंनी दिलेलं उत्तर तिला निरुत्तर करून गेलं. त्या म्हणाल्या, कळत नाही म्हणून नाहीच सांगायचं ग. या विचारण्यातून किंवा त्यांना सांगण्यातून आपण त्यांच्या अस्तित्वाची दखल घेत असतो, आणि हाच भाव ठेवला आणि मग आपुलकीने विचारायला लागलो की त्याही खुश होतात.
अलकाला आशिषची आणि तिची पहिली भेट आठवली. त्यात त्याने त्याच्या होकाराबरोबर एक अट घातली होती, आपल्याला एकत्र राहायचं आहे, आजी, आबा, आई आणि बाबा आणि आपण. आशिष आणि अजय हे दोन माझे लहान भाऊ. अजय सगळ्यात लहान, त्यामुळं घरात एकंदरीत सात माणसं. तेव्हा आपल्याला एकत्र राहायचं आहे ही अट आशिषनं अलकाला सांगितली होती. अलकाच्या सासूबाई पूर्वी बँकेत नोकरी करायच्या. पन्नाशीनंतर कधीतरी त्यांनी व्ही आर एस घेतली. स्वयंपाक स्वयंपाकात अगदी अन्नपूर्णा, घर अगदी चित्रासारखं लावलेलं, स्वच्छता, टापटीप, सगळं काही जिथल्या तिथं. शिवाय त्यांचं बाहेरचं विश्व, मैत्रिणी, भिशी, भजनी मंडळ, काय काय आणि काय काहीतरी चालू असेल. एकंदरीतच बाहेर आणि नातेवाईकांमध्ये या कुटुंबाबद्दल खूप कौतुक होतं. पण माई मात्र कायम आईचे गाऱ्हाणं करायचा. अगदी सगळ्यांजवळ, आईच्या मैत्रिणी असो वा घरी येणारे नातेवाईक असोत. त्यावरूनही अलका एकदा म्हणाली, अहो तुम्ही एवढ्या माई माई करता, पण माई सतत तुमची गाऱ्हाणी सांगत असतात. त्यावरही त्यांचं उत्तर, अगं गाऱ्हाणी करून मन मोकळं होतं त्यांचं. उलट मी तर माझ्या जवळच्या मैत्रिणींना सांगूनच ठेवलंय, बघा माझी सासू काय सांगते, त्यांच्या मनातलं निघून जातं गं, बोलून त्यांना बरं वाटतं, मग काय हरकत आहे. त्यांनी वाईट म्हटलं म्हणून मी वाईट होते का? आता काय बोलायचं. आठवड्यातून आई आणि माई दोघींचं भांडण म्हणजे एखाद दुसरा वाद ठरलेला. घर आवरायला काढलं की माईंचंही ठरलेलं, माझ्या वस्तू फेकू नका, भांडी, डबे, चमचा काही म्हणजे काही चालायचं नाही त्यांना. मग हे दिसत नाही ते दिसत नाही म्हणून आरडाओरडाही करायच्या. आणि आईसुद्धा माईंना ऐकायला येत नसलं तरी त्यांना समजेपर्यंत ऐकवत राहणार. मग कधीतरी वस्तू नेऊन नेऊन दाखवणार. अलकाला वाटे आता संपलं सारं, आता काही या दोघी एकमेकींशी बोलायच्या नाहीत. पण कसलं काय आणि कसलं काय. परत एक दीड एक तासात घरातलं वातावरण बदललेलं असायचं. माई आणि आई चहाच्या टेबलावर नाहीतर जेवणाच्या टेबलावर गप्पा मा गप्पा मारत बसलेल्या. मग अलका म्हणायची, तुमचं काही कळतच नाही हो मला. त्यावर आई म्हणायच्या, अगं दोघी एकाच संसारावर हक्क सांगतो ना, मग भांड्याला भांडं लागणारच. वस्तू हाताळली ना की आपली होते आणि आपलेपणातून प्रेम येतं ना तसा हक्कसुद्धा येतो. आत्ताशी तुला वर्ष झालंय घ या घरात येऊन, तू अजून पूर्ण संसारात आली नाही आहेस, रमली नाही आहेस म्हणून बोलतीयस.
माईंचं तेच तेच सांगणंही आई पहिल्यांदा ऐकल्यासारखं करायच्या. आणि अलका अलकाला वाटायचं, आई तुम्हाला बोर होत नाही का हो? त्यावरचं त्यांचं उत्तर मात्र अलकाला अंतर्बाह्य बदलवून गेलं. त्या म्हणाल्या, अगं होतं ना, पण अभिनय करायचा, आपली भूमिका आपण रोज निभवायची. आता तू बघ, नाटकाचे इतके प्रयोग होतात, पात्र तेच तेच तर बोलत असतात प्रत्येक प्रयोगात. आता नाटकातले कलाकारच जर बोर झाले तर नाटक सगळं नीरस नाही होणार. आपलं जीवन जगताना नाही आपणही रंगमंचावर असतो, आपली भूमिका निभावत असतो. तर मी माझी भूमिका निवडली आहे, किंबहुना मला ती मिळाली आहे म्हण ना, मधलीची भूमिका. अगं मेन रोल हाच आहे असं म्हणत आई दिलखुलास हसलेल्या. अलका अलका गडबडली. ती म्हणे, मधली ही कसली भूमिका? तशा आई भाऊक झाल्या आणि म्हणाल्या, अगं माहेरी ना माझ्या आईला मधली झालेलं रोजच पाहिलंय मी, आणि आवडलीच बघ मला ही भूमिका. बघ ना, लग्न होऊन घरात आले तेव्हापासून मधली झाले. कधी हे आणि माई यांच्यामध्ये, तर कधी माई आणि आबा यांच्यामध्ये, कधी दोन मुलांमध्ये, तर कधी मुलं आणि त्यांचे बाबा यांच्यामध्ये, जाऊबाई आणि माई यांच्यामध्ये तर कायमच. आता तुझ्या आणि माईंमध्ये पण मी असते. मधलीची भूमिका बघ सगळीकडे घडवते तुम्हाला. कारण मधलीची रोल असतो तो फक्त ऐकण्याचा आणि समजावून सांगण्याचा. माईंच्या सांगण्यातूनच मी घडले ना. रोजचा स्वयंपाक असो वा व्यवहार, त्यांनी खूप शिकवलं ग मला, माझ्या मुलांनाही सांभाळलं. अलका, तू जेव्हा लग्न करून आली तेव्हा तुला सांगितलेलं आठवत आहे ना? माझ्या दोन्ही मुलांना, आशिष आणि अजयला जे सांगितलं तेच तुला परत सांगते. माईंना ऐकायला येत नाही म्हणून त्यांना काही सांगायचं नाही असं करायचं नाही. एक वेळ माझ्या बोलवण्याला उशिरा ओ दिलीस तरी चालेल, पण माईंनी आवाज दिला की त्यांच्यासमोर उभं जाऊन उभं राहायचं, कारण त्यांना ऐकायला येत नाही आणि त्यामुळे गोंधळायला होतं. तुला एक सांगते, माईंना ऐकायला आलं असतं ना तर आज माई खूप वेगळ्या दिसल्या असत्या. हे मी मधली झाले म्हणून मला समजलंय. नकळत आईंनी डोळे पुसलेच. तर चल आता, चार दिवसांवर आलाय माईंचा सहस्रचंद्र दर्शन सोहळा, तयारीला लागायला हवं आता, असं म्हणत त्या माईंच्या खोलीकडे जायला पण निघाल्या. आणि अलकाच्या मनात आलं, अरे माईंचा जर सहस्रचंद्र दर्शन सोहळा होतोय तर आईंची एकसष्टी पण आलीच आहे ना, ती पण साजरी करता येईल.
तिने आशिषकडे कल्पना मांडली आणि मग काय, घरातल्या सगळ्यांनीच अलकाचं कौतुक करीत सोहळा, कार्य सगळंच मनावर घेतलं. एकंदरीतच कार्यक्रम खूप छान झाला, सगळ्यांनाच आवडला. कार्यक्रमाची क्षणचित्र पाहताना अलकाच्या मनात आलं, बघता बघता आईंनी किती सहजपणे आपली मधली भूमिका मला देऊ केली. अलकाचेही डोळे पाणावले. आशिष लगेच म्हणाला, काय गं, काय झालं? अलकाला जाणवलं, माझी मधलीची भूमिका आता मला सांभाळायची. आमच्या दोघांमधलेही नाते ही भूमिका किती छान फुलवतीये. अरे काय नाही, सहजच, असं म्हणत अलका हसली. आनंदाश्रू आनंदानं गालावर ओघळत असतानाच. मधली, लेखिका सौ साधना डोंगरे, त्यांच्या कथाविश्व या गोड कथांचे अनोखे विश्व या पुस या पुस्तकातली ही गोष्ट मला खूप आवडलेली. तुम्हाला कशी वाटली जरूर सांगा. धन्यवाद.